तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर राज्यातील प्रत्येक गावासाठी नवीन घरकुल यादी ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर ही यादी तुम्ही तुमच्या मोबाईलवरून पाहू शकता व डाउनलोड देखील करू शकता. तर ही यादी कशा प्रकारे पाहायची व कशा प्रकारे डाउनलोड करायची याविषयीची माहिती आज आपण पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. तर नवीन घरकुल यादी बघण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरील गुगल किंवा क्रोमवरती यायचं आहे. आल्याच्यानंतर सर्च बॉक्समध्ये तुम्हाला PMAYG अशा प्रकारची वेबसाईट सर्च करायची आहे. ही वेबसाईट सर्च केल्याच्यानंतर डायरेक्टली तुम्ही त्या वेबसाईटवरती एंटर व्हाल. एंटर झाल्याच्यानंतर अशा काही प्रकारचा इंटरफेस हा तुम्हाला या वेबसाईटचा पाहायला मिळेल. यामध्ये होम टॅबमध्ये तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन्स हे पाहायला मिळतील, ज्यामध्ये अबाउट, आवास सॉफ्ट, डॉक्युमेंट्स अशा प्रकारचे ऑप्शन्स येथे पाहायला मिळतील. त्यामधून तुम्हाला आवास सॉफ्ट याच्या ड्रॉपडाऊनवरती क्लिक करायचं आहे. याच्या ड्रॉपडाऊनमध्ये data entry, reports, FTO tracking अशा प्रकारचे भरपूर सारे ऑप्शन्स तुम्हाला पाहायला मिळतील, पण तुम्हाला त्याच्याहून रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करूयात. रिपोर्ट ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर याच्या देखील ड्रॉपडाऊनमध्ये भरपूर ऑप्शन्स, याद्या त्यानंतर तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला सोशल ऑडिट रिपोर्ट्स तुम्ही इथे पाहू शकता. सोशल ऑडिट रिपोर्ट्स या बॉक्समधील खालील माहिती बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन इथे तुम्ही पाहू शकता. बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता आपण बेनिफिशरी व्हेरिफिकेशन डिटेल्सवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला येथे अशा प्रकारचा मेन्यू ओपन होईल की ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या संबंधी माहिती भरायची आहे. सुरुवातीला तुम्हाला तुमचं स्टेट जे काही आहे ते इथे तुम्हाला निवडायचं आहे. तर आपण आपलं स्टेट येथे निवडूयात. तुम्हाला माहिती टाईप करायची गरज नाही, येथे ऑप्शन्स दाखवले जातील ते तुम्हाला निवडायचे आहेत. त्यानंतर आता आपण आपला जिल्हा हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्याच्या नंतर तालुका आपल्याला निवडायचा आहे. तालुका निवडल्याच्या नंतर तुम्हाला तुमचं जे गाव असणार आहे ते गाव निवडायचं आहे. गाव निवडल्याच्या नंतर तुम्हाला या योजनेच्या कोणत्या वर्षाची लाभार्थी यादी पाहिजे आहे ते वर्ष येथे क्लिक करून टाकायचं आहे. आपण 2025-26 हे टाकलं आहे. त्यानंतर तुम्हाला येथे सिलेक्ट करायचं आहे की तुमची योजना कोणती आहे. तर आपली योजना प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व माहिती भरली. आता तुम्हाला खालील जे कॅल्क्युलेशन देण्यात आलेलं आहे ते कॅल्क्युलेशन काय आहे त्याविषयीची माहिती येथे म्हणजे हा कॅप्चा फिल करायचा आहे. तर आता आपण हा कॅप्चा येथे फिल करूयात. आता क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे तुमच्या गावानुसार नवीन घरकुल यादी यामध्ये लाभार्थ्याचे नाव अशा प्रकारे तुम्हाला येथे पाहायला मिळतील. तर ही यादी तुम्ही डाउनलोड देखील करू शकता. येथे डाउनलोड एक्सेल फाईलमध्ये आणि डाउनलोड PDF फाईलमध्ये हे तुम्ही पाहू शकता, दोन ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळतील. आता खाली दिलेली ही तुमची यादी आहे ज्यामध्ये beneficiary father's spouse name, range name, scheme name, priority category, BPL family identification number हा देखील येथे दाखवण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावानुसार नवीन घरकुल यादी ही पाहू शकता व डाउनलोड करण्यासाठी येथे ऑप्शन दिलेले आहेत. येथे याच्यावरती क्लिक करून तुम्ही डाउनलोड देखील ही यादी करू शकता. तर ही होती माहिती याविषयीची सविस्तर.